तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज चालू असलेले भव्य दिव्य मोजे काजड या ठिकाणी कृषी मंत्री केसरीच मैदान आणि याच मैदानात मात्र मित्रांनो आपल्या सर्वांचा बकासूर गट क्रमांक अठरा मध्ये मात्र पाहिला आणि आज त्याचा पैरा होता महाशिरस्करांचा बब्या. मित्रांनो, गट क्रमांक अठरा मध्ये पाली जोडी ही नेमकं काय झालं गटाला हेच मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट भेटतच राहतील. तर मित्रांनो, गट क्रमांक अठरा मात्र काजर मैदानातला सुकला आणि अठरा मध्ये मित्रांनो तीन गाड्या होत्या आणि तीन गाड्यातली एक गाडी बाद झाली आणि दोनच गाड्या पद होत्या, ती म्हणजे आपल्या बक्कासुरान बब्याची गाडी आणि एक दुसरी होती ती देखील गाडी टॉपच मित्रांनो पाहिली. परंतु मित्रांनो, आपल्या बक्कासुरान गाडी निकाला ओढलेली, परंतु मास्करांचा बब्बिया मित्रांनो कमीच खूप पाहिला, त्यामुळे आपल्या बकासूरचे गट क्रमांक अठरा मध्ये हार झाली. मित्रांनो, बकासूरचा जेव्हा पैरा टॉपचा असतो तेव्हा बकासुरावला कायम गुलाल असतो, परंतु आज थोड नियोजन गडबाडलं आणि हार झाली. तर असो मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा.